कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. कालच केंद्रप्रमुख गोपी पवार सरांचा निरोप आला आणि असं असं विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप आहे, टीव्हीचं हे वाटप आहे. मग मी आवर्जून शब्द दिला की मी काही झालं तर येतो आणि आज आपल्या सर्वांना बोलण्याचा योग आला. एका मुलीनं जे भाषण केलं, काटे नावाची मुलगी अंजली काटे, इतकं भाषण केलं. काय?
टाकळे, टाकळे.
हा, टाकळे, सॉरी. हां, तर एवढं छान आणि सुंदर भाषण तिनं केलं. ते भाषण ऐकताना मला सुद्धा एवढं सुंदर बोलता येत नाही असं वाटलं. तर खूप छान बोलली ती, एवढं धाडस तिच्यामध्ये आहे. आणि सरपंच साहेबांनी नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद शिकलेले मुलं उपाशी राहत नाहीत आणि काही ना काही ते जुगाड करतात, काही ना काही ते मार्ग काढतात, कुठला ना कुठलं स्किल त्यांच्यामध्ये येतं. आता आम्ही बघतो इंग्रजी शाळेतले मुलं एकदम असं पाठीमागं अडकावलेले, वजन घेतलेले, असं पिचलेले, तोंड बारीक केलेले, अभ्यासाचा टेन्शन, ते इंग्रजीत शिकण्याचं टेन्शन, एवढा मोठा अभ्यास, एवढ्या मोठ्या बिनाकामाच्या ॲक्टिव्हिटी. आपल्यातली मुलं मोकळी हसत खेळत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होत शिकत राहतात. आणि सर्वात महत्त्वाचं, मेंदू खुला असणं गरजेचं आहे शिकण्यासाठी माणसाच्या, की त्याच्या मेंदू विचार करण्यासाठी जर स्वतंत्र झाला, त्याला मोकळं वावरण्यासाठी वेळ मिळाला तर त्याचा मेंदू अधिक प्रगल्भ होतो. तर मागील अनेक दिवसापासून सरपंच साहेब आम्ही तुमचं काम ऐकतोय, पाहतोय. शिवसाहेबांच्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही आलो होतो, पावसामध्ये तो कार्यक्रम झाला होता. सातत्यानं दिवसेंदिवस एक एक पावलानं, दोन दोन पावलानं आपल्या शाळेची, गावाची प्रगती होते. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा रोडचं काम चालू होतं, तर रोड एकदम शाळेपर्यंत सिमेंटचा झालेला आहे, मजबूत. ग्रामपंचायतकडे बघितल्यानंतर अशी ग्रामपंचायत कुठं असेल मला असं वाटत नाही, एवढ्या ग्रामपंचायती बघितल्या. दोघांचंही, सरपंच आणि तुमचे ग्रामसेवक दोन्ही खूप छान आहेत. शाळा खूप छान आहे. तुम्ही मागं पेपरमध्ये तुमची मी बातमी वाचली होती की एवढ्या एवढ्या शाळेच्या वेळामध्ये, दिवसाच्या वेळामध्ये टीव्ही बंद, मोबाईल बंद आहे ना चालू? तसंच बंद असतो ना मोबाईल तुमचा? हां, तर ह्या उपक्रम आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या गावचं नाव गाजलं की जकेकुरवाडी गावामध्ये मुलं एक वेळ तयार झाली, सायरन वाजला की आपल्या घरातला टीव्ही बंद करून अभ्यासाला बसतात. ही किती चांगली पद्धत आहे की एकाच वेळेला सर्वांनी सगळं काम टाकून टीव्ही बंद करून अभ्यासाला बसतात. आता कसं होतंय, आता पालक पण आहेत तिथं बरेचसे, की आपण काय करतो, तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, टीव्ही बघू नका, मोबाईल बघू नका, आणि हातात मोबाईल असतो. मग छोट्या मुलांना काय आवडत असते, मोठी माणसं जे करतील ते करायला आवडत असते. मग आपण मोबाईल घेऊन बसलो तर त्या मुलांना वाटतं ह्याच्यात काहीतरी लय भारी आहे काय की, आणि मग ते मुलं मोबाईल घ्यायला बघतात. मग आपण पहिल्यांदा मोबाईल बाजूला ठेवावा लागेल, आपण पहिल्यांदा आपल्या घरातला टीव्ही बंद करावा लागेल.
तर मुलं आपोआप ते करायला सुरू करतात. आणि या निमित्तानं मी एवढं सांगतो की आता तुमच्या शाळेत ते चालू असेलच किंवा नसलं तरी एक सांगतो की दर महिन्याला एक 10 मार्काची चाचणी शाळेतल्या सर्व शिक्षकांनी घ्यावी आणि त्याचा पेपर पालकाला तपासल्यानंतर बघण्यासाठी एक सही आणण्यासाठी पाठवावा. दर महिन्याला तुमचा मराठीचा जेवढा सिलेबस झालाय एका कागदावर टेस्ट पहिलीची घ्या, दुसरीची घ्या, सातवीची घ्या आणि तो कागद पालकांना बघण्यासाठी पाठवा. तो पेपर पालकांना कळेल की माझ्या मुलाला हे येतंय, हे येत नाही. अशा पद्धतीने हा एक उपक्रम ह्या शाळेमध्ये आपण ह्या महिन्यापासून राबवा. दर महिन्याला एकच चाचणी घ्यायची. ही आपले सरकारच्या जेवढ्या चाचण्या होत्या ते तर होतातच. काय नाही, पहिलीच्या दुसरीच्या मुलाला तर फळ्यावरच पेपर लिहून द्या, उत्तरं फक्त त्यांना लिहायला लावा आणि दुसऱ्या वरच्या मोठ्या मुलाला थोडंसं झेरॉक्स कागद तयार करून त्याच्यावर उत्तर घ्या. 10 मार्काचा पेपर घेतला तर तुम्हाला आपोआप मुलांचा सराव होईल, त्यांच्यात स्पर्धा लागेल. त्याबरोबर आता लाडका भाऊ योजनेअंतर्गत प्रत्येक शाळेला एक शिक्षक, मग तुमच्या गावात D.Ed झालेला असेल, BSc झालेला असेल, B.Ed झालेला, जो जास्त शिकलाय त्या एकाची निवड करण्यासाठी शासनानं त्यांना जर ग्रॅज्युएशन झालं असलं नुसतं तर 6,000, D.Ed वगैरे झालं असलं तर 8,000 आणि जर B.Ed असेल तर 10,000 असं पगार म्हणण्यापेक्षा त्यांना काम शिकवण्यासाठी मानधन दिलं जाणार आहे. ही काही परमनंट नोकरी नाही, पण गावात असलेल्या एका सुशिक्षित बेरोजगाराला इथं शाळेत शिकवण्यासाठी वेळ मिळेल, त्याला शासन पैसे देईल आणि शिक्षकांना एक मदत होईल. हे अशा पद्धतीची योजना आहे. अजून एक योजना आहे, आपल्या गावातल्या मुली जर कुठं बाहेर गावी शिक्षणाला जात असतील, सायकल 5,000ची सायकल तुम्हाला मिळते. तुमच्या मोठ्या बहिणी व भाऊ जर जात असतील, बहिणीसाठी, मुलींसाठी विशेषतः, की अशा काही मुली असतील तर तुम्ही पालकांना सांगतो की प्रस्ताव 1-2 दिवसात आमच्याकडे द्या. काय नाही, एक प्रस्तावाचा नमुना मी सरांजवळ देतो, शाळेतल्या सरांजवळ नमुना देतो, झेरॉक्सवर इथं ठेवतील. झेरॉक्सवर सगळं पालकाचं स्वयंघोषित प्रमाणपत्र आहे, एवढं माझं उत्पन्न आहे. आणि त्याची शाळा 3 किलोमीटरच्या पलीकडे असावी 9वी 10वीला जाण्यासाठी. आता तुमची एखादी मुलगी इथून हायस्कूलला कुठं जाते, उमरगा येळी, तर त्या गावाला तुमच्या योजनेत बसते. तुम्ही कागद दिलो, आम्ही समाज कल्याण अधिकाऱ्याला पाठवता, मंजूर होऊन आलं की तुम्हाला 5,000 तुमच्या खात्यावर पडणार पालकाच्या. पण तुम्ही फक्त एक सायकल खरेदी करून त्याची पावती दाखवायचं काम आहे मंजुरी मिळाल्यानंतर. तर हे एक तुम्ही सर्वांनी काम करा. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त पद्धतीनं अशाच पद्धतीनं तुमच्या ग्रामस्थाचं आणि शाळेचं एकमेकाचं एकमेकासोबत ते सहकार्य आहे, एकमेकांना मदत आहे, अशीच मदत चालू राहू द्या. तर मी पुन्हा एकदा आपल्या सरपंच साहेबांचं, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचं आणि शाळेतील सर्व शिक्षक पालकांचं मी पुन्हा आभार मानतो की तुम्ही आम्हाला बोलवलात.
विशेष आमचा सन्मान केला आणि विशेष कौतुक करतो पूरन सर आणि त्यांच्या टीमचं की आपलं काम करत करत त्यांचा एक ग्रुप तयार होतो. आता आपलं तर सगळं चांगलं झालंय, आपण शिक्षण घेतलंय, आपणाला चांगलं वेतन मिळतंय, तर आपण समाजासाठी काय करावं ही भावनाच किती छान आहे. आता आम्ही सुद्धा आमच्या शाळेतल्या गेट टुगेदरमध्ये, मी पण जिल्हा परिषद शाळेत शिकलो 10वीपर्यंत, आमच्या गावात हायस्कूल आहे, आम्ही पण आमचं गेट टुगेदर केलं आणि शाळेला एक मोठी वस्तू भेट दिली. तर असं जमेल तिथं जमेल त्यांना मदत करण्याचा जे स्वभाव आहे तो आपला खूप चांगला आहे आणि तुमच्या ह्या मदतीचा फायदा या शाळेला तर होणारच आहे.
अर्धा तास.
आणखी आपण तुमच्या पद्धतीनं जर तुमच्या शक्तीप्रमाणे काही शाळा आहेत त्यांना आपण काय करता येईल का, आपण मिळून मदत करू.
सुट्टी होणार.
या ठिकाणी एवढं बोलतो, आपल्या सर्वांचे आभार देत मानतो आणि माझे बोलतो. धन्यवाद.